नमस्कार, स्वागत करते मी तुमचं चॅनलवरती. तर आजचा व्हिडिओ खूप विशेष राहणार आहे. आपलं चॅनलवरती पहिलंच झालं होतं की आपण पुन्हा मार्गदर्शन करणार आहे ज्याला पोल्ट्री टाकायची आहे. तर बघा, एक कमेंट अशी आहे, एजी क्रिएशन नावाचं हे चॅनल आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की मला पोल्ट्री फार्म टाकायचा आहे, पण असे वाटते की पाप होईल, काय करावे काही समजेना. तर आता पोल्ट्री फार्म टाकायचा म्हटल्यानंतर नंतर जे आहे हे यांचं जे चॅनलचं नाव पण मी तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. यांना असं मनातून वाटतं की पोल्ट्री फार्म टाकल्यानंतर मोठं पाप होणार आहे, असं काहीतरी त्यांच्या मनात चालू असेल. त्यांच्या मनात असं असेल की आपण कोंबड्या केल्यानंतर कोंबड्या कोणीतरी कापणार असतं, मग हे पापच होतं की काय. कारण आपल्या आसपासचे बरेचसे लोकं असतात ना, तर ते म्हणतात की ह्या कोंबडीच्या घाणीवर जरी पाय दिला ना तर सात जन्माचं पाप होतं. असं बरेचसे जे लोकांचे समज आहेत ना ते आजही आहेत. आणि हे समज घेऊन जर आपण चाललो ना तर मी यांना सांगू इच्छिते की असे समज घेऊन जर आपण आपल्या आयुष्यामध्ये चाललो तर आपण कुठे पुढे जाऊ शकणार नाही आहे किंवा या पोल्ट्री फार्ममधून आपल्याला कुठलं पाप लागणार आहे. तर माझं तरी स्वतःचं असं मत आहे, ते मी ते व्यक्त करणार आहे की पोल्ट्री फार्म टाकल्याने कुठल्याही प्रकारचं पाप लागत नाही आहे. हो, पाप मला असं वाटतं की पाप तेव्हा लागेल जेव्हा आपण काही काम करणार नाही आहे आणि आपल्या फॅमिलीसाठी आपण चांगले भक्कम पद्धतीने उभे राहणार नाही आहे. जेव्हा आपला इन्कम सोर्स बंद होईल आणि आपल्या मुलांचे एज्युकेशन म्हणा किंवा घरातले छोटे मोठे जे खर्च असतात ते म्हणा, जे आपल्याकडनं पूर्ण प पार पाडले जाणार नाही आहे, मग घरात चिडचिड होणार, भांडणं होणार, ह्या गोष्टी ज्या आहेत ना. आणि सगळ्यात अगोदर आपल्यासाठी असते ना तर आपली फॅमिली असते. आपली फॅमिली खुश ठेवायचं काम आपलं असतं. आपण हे खुश कसं ठेवायचं असतं तर काम करून ठेवायचं असतं. तर पोल्ट्री फार्मिंगमधून तुम्ही चांगलं इन्कम घेऊ शकता, हे मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि एवढं चांगलं इन्कम असल्यानंतर आपल्याला खरं तर मागे पुढे कोणाकडे मदत मागायची गरज नसते. थोडंसं सेट होईपर्यंत बिझनेस एकदा जर चांगला सेट झाला ना तर आपण आपल्या स्वतःचं मालक बनतो. आणि पोल्ट्री फार्म व्यतिरिक्त मी खूप जणांना सांगितलेलं आहे की आणखीन याला म्हणजे पोल्ट्री फार्म आणि याला एक जोडधंदा ठेवा, तो कुठलाही असू द्या. शेतीबरोबर आपण जसा की एक जोडधंदा गायांचा नेहमी ठेवत असतो, तर तसं पोल्ट्री फार्मिंग चालू असताना आपण एक वेगळा जोडधंदा ठेवावा. कारण फार्मिंगचं जे आहे फायदे आणि तोटे मी तुम्हाला बऱ्याचदा व्हिडिओतून सांगितलेलं आहे आणि मागे पुढे पुढे पण मी हे तुम्हाला सांगत राहणार आहे की काय तोटे होतात. पोल्ट्री फार्म असं खूप प्रॉफिटचं काम आहे हे बरोबर आहे, पण लॉस झाल्यानंतर आपण एकदम खड्ड्यात जातो हे पण तितकंच बरोबर आहे. तर ह्या गोष्टी लक्षात घेऊन आपल्याला पोल्ट्री फार्म करायचा आहे. तर हा विषय एवढाच होता की तुम्हाला इथं कुठलंही पाप लागणार नाही आहे. आणि जर तुम्ही एखाद्या वेळी तुम्ही जर माळकरी असाल, म्हणजे तुम्ही नॉनव्हेज खात नसाल आणि तुमची इच्छा असेल की फार्मिंग करायचं, तरीही तुम्ही करू शकता. तुम्ही जे आहे तर अंड्यासाठी कोंबड्या करू शकता. अंड्यासाठी कोंबड्या केल्यानंतर तुम्हाला कोंबडी इथे विकावी लागणार नाही आहे आणि एकदम लॉट विकून टाकायचा कुणाला तरी. एकदम मोठा लॉट आल्यानंतर आपली ऑर्डर आली, मोठा म्हणजे तुम्ही तीनशे जरी केला ना तरी भरपूर कोंबडा झाल्या आहेत. तीनशे लॉट एकदम विकून टाकायचा, म्हणजे तुमच्या हातनं तुमच्या समोरून तुम्हाला वाटणार नाही आहे की मी कुणाला तरी कोंबडी कापायला दिलेली आहे, हेच तुमच्या मनात असावं आणि त्याच्यामुळे आपल्याला पाप लागेल, तर असं काही नाही आहे. तुम्ही हे अगदी मनातून काढून टाका आणि फार्मिंगला सुरुवात करा. अगदी तुमचं बजेटनुसार तुम्ही इथं फार्म निवडा. तुमचं लो बजेट असेल तर लो बजेटचं तुम्ही इथं फार्म निवडा. तुम्ही जर माझं पहिलं फार्म बघितलं, अगदी माझे जुने व्हिडिओला जर तुम्ही भेट दिली तर अगदी तुम्हाला सांगायचं तर अगदी गरिबीतून हा माझा फार्म चालू झालेला आहे. अवघ्या पंचवीस ते तीस हजार रुपये होते आमच्याकडे तेव्हा आम्ही छोटा फार्म चालू केला होता. छोटा फार्म आम्ही बांधला, पण पिल्लं आम्ही भरपूर टाकले होते त्याच्यामध्ये. काय होतं त्यावेळी जे आहे फार्मिंगला जास्त आमच्याकडे इन्कम नव्हता आणि आम्ही सुरुवात केली होती. त्यावेळी खूप जागा होती, पण आम्ही इथे छोट्या जागेतच पहिल्यांदा सुरू केलं होतं, कारण आम्हाला पण वाटलं नव्हतं की आम्ही पुढे एवढा मोठा फार्म करू. आणि अजून आमचे मोठे फार्मचे जे स्वप्न आहेत ना ते अजूनही आहेत. का यापेक्षाही आम्हाला मोठा फार्म करायचा आहे. माझा फार्म दोन गुंठ्याचा आहे, तरी पण मला मध्ये भरपूर लॉस झाला, पण मी फार्मिंगचं काम सोडलेलं नाही आहे. आणि मला असं वाटतं की पाप कोणत्या गोष्टीने होतं हे पण मी तुम्हाला एक दोन शब्दामध्ये इथे सांगते. आपण रस्त्याने चालत असलो, एखाद्याचा ॲक्सिडेंट झाला, आपण त्याला मदत नाही केली तर निश्चितच ते पाप आपल्याला लागेल. आपल्याकडे भरपूर पैसे आहेत आणि एखाद्याला गरज आहे, तो उपवाशी आहे आणि आपल्याला माहीत आहे की अरे हा उपवाशी आहे आणि आपण त्याची मजा बघणार आहोत, आठ दिवस वर्ष वर्षभर आपण त्याची मजा बघणार आहोत, तर हे पण एक पाप आहे जे आपण करतो. म्हणजे कुणीही असू द्या, म्हणजे आपल्याकडे असताना आपण कुणाला मदत करणार नाही आहे, तर हे आपलं म्हणजे खूप मोठं इथे पाप असतं. खूप गोष्टी असतात की ह्या पापामध्ये मोडल्या जातात. जसं की एखादा आपण आपण स्वतः एखाद्या गाडी गाडी चालवत असताना एखाद्या कुत्र्याला ओढून देणं, एखाद्या माणसाला ओढून देणं आणि गुपचूप निघून जाणं, त्या व्यक्तीला आपण न बघणं किंवा तो कसा बरा आहे की नाही आहे म्हणजे त्याला वेळेवर हॉस्पिटलमध्ये पोहोचवणं, हे तर सगळ्यात जास्त लोकं करतात आजकाल. रात्रीची वेळ असली, एखादी गाडीला का धक्का लागला तर बघत नाही आहे, सरळ निघून जात आहेत. तर अशा गोष्टी या पापात मोडल्या जातात. अगदी मला आठवतं की मागच्याच वर्षी जेव्हा माझे मिस्टर गाडीवरनं येत होते तर त्यांनी एक ॲक्सिडेंट बघितला आणि ते जे जेंट्स होते ते ओळखीचे होते, तर त्यांनी अक्षरशः ॲम्ब्युलन्स बोलवून त्यांना ॲम्ब्युलन्समध्ये बसवून दिलं आणि त्यांना घरी येता येता एक तास लेट झाला. तर अशा पद्धतीने हे झाली आहे मदत. तर हे आपलं कर्म असतं आणि आपण आपल्या कर्माने पुढं जायचं असतं. तर देव आपल्याला देत असतो आणि कधी आपले पण परीक्षा ही देव बघतोच आहे. त्यामुळे ह्या गोष्टी ज्या येण्याचा विचार जास्त करू नका. फार्मिंगला तुम्ही फार्मिंग क्षेत्रात उतरणार असेल आणि मनातली खूप इच्छा आहे ना, तर तुम्ही खरंच चालू करा हे फार्म. छोटा मोठा कुठलाही असू द्या. अगदी मला माहिती आहे की लोकं पंचवीस तीस लाख रुपये खर्च करून इथे फार्मिंग चालू करतायत. अवघ्या मी तीस हजारामध्ये आम्ही हा फार्म चालू केला होता. हा फार्म माझ्या मिस्टरांनी सुरुवात केली होती आणि मी घरी त्यांची देखरेख करायची. अशा पद्धतीने आमचा फार्म चालू होता. पण आम्ही जर असा विचार करत बसलो असतो की आमच्याकडनं हे पाप होणार आहे, एवढ्या कोंबड्या करणार आहे कोणी, कारण हे कोंबड्या कस्टमर नेत आहेत, तर तिकडे काय करतायत इथे त्यांचा आणि आपला विषय संपतो.
म्हणजे असं आहे. आणि ख घरात तर घरात आमच्या खरंच नॉनव्हेज खाल्लं जातं, त्याच्यामुळे आम्ही नॉनव्हेज खातो हे पण आहे. कारण काही काही माणसं नॉनव्हेज खात नाही आहे, त्यांना पोल्ट्री फार्म करायचा असतो, त्यांच्या मनात ही दुविधा असू शकते. तर तुम्ही जे आहे कोंबड्या एकदम सेलिंग करून टाका, म्हणजे तुम्हाला ते तुमच्या डोक्यात राहणार नाही की तुम्ही हे पाप केलेलं आहे म्हणून. आणि शक्यतो तुम्ही जे कोंबड्या आहेत तर त्या खूप लोकं माझ्याकडे असे कस्टमर आहेत की त्यांना पन्नास पन्नास आणि शंभर शंभर कोंबड्या घरी अंड्यासाठी पाळ्या पाळीव म्हणून पाहिजे असतात आणि आम्ही त्यांना ते देऊ शकत नाही आहे. तर अशांना तुम्ही ते गिऱ्हाईक करा की ज्या कोंबड्या अंड्यांनाच जाणार आहे त्यांनाच तुम्ही विका. पण तरी पण तुम्हाला जे आहे सेलिंग हा नंतर अगदी कोंबडी जास्त दिवस सांभाळल्यानंतर वर्ष दीड वर्षानंतर पूर्ण कोंबडी ही सेलिंग आपल्याला करावीच लागते. त्याच्यामुळे अगदी तुम्ही पाहिलं तर डोक्यातून हे काढून टाका की कोंबडी केल्यानंतर असं तुमच्या मनात येऊ लागलं की हे पाप होणार आहे. अगदी पाप वगैरे काही होत नाही आहे. आपण आपलं काम करणार आहोत आणि कामातून पैसे कमवणार आहोत. आणि हे जे आहे ही सृष्टी देवाने याच्याकरताच निर्माण केलेली आहे. सगळ्यांनी कष्ट करावे, कष्ट करून कामं करावं आणि ज्याने त्याने ज्याच्या त्याच्या पद्धतीने ज्याचा त्याचा संसार करावा. आता तुम्ही ही गोष्ट लक्षात घ्या आणि इथून पुढे जो आहे तर मला वाटतं फार्मिंग क्षेत्रात तुम्ही चालू करा. जेव्हा तुम्ही फार्म चालू कराल तेव्हा नक्की मला सांगा कमेंट करून की मी फार्म चालू केला आहे. आणि मनात काहीच ठेवू नका, कारण आपलं आयुष्य हे एकच आहे, अगदी छोटं आयुष्य आहे आणि ते आपल्या मनासारखं जगावं प्रत्येकानं. आणि इकडच्या तिकडचा विचार न करता अगदी आपण जे करणार आहोत मनात आहे तेच करून दाखवायचं आहे. कारण एकदा वेळ निघून गेली ना तर नंतर हातात काहीच येत नाही. त्यामुळे ए जे क्रिएशन यांना मी एवढंच सांगू शकते की तुम्ही फार्मिंग क्षेत्रात उतरा आणि ह्या गोष्टीचा विचार न करता तुम्ही कामाला लागा आणि पोल्ट्री फार्मिंगमध्ये तुम्हाला चांगलं यश मिळो मी ही देवाकडे प्रार्थना करेल. आणि तुम्हाला समजत नाही आहे म्हणून हा मी ते व्हिडिओ काढलेला आहे. खूप दुविधा असते खूप लोकांना, पण त्यातून बाहेर काढण्यासाठी इथे आपलं चॅनल आलेलं आहे. आणि चॅनलच्या माध्यमातून अगदी कुणालाही काहीही अडचण असेल ना तर त्यांना इथे मार्गदर्शन आणि सहकार्य नक्की करण्याचा मी इथे प्रयत्न करत आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही देखील फार्मिंग चालू करू शकता. ए जे क्रिएशनांना जर माझा व्हिडिओ पोहोचला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही कुठल्या जिल्ह्यातले आहे ते पण मला नक्की कळवा. कारण जर तुम्ही जवळ आसपासचे असाल तर आपल्याकडे आता जे प पिल्लांचं मशीन येत आहे तर पिल्लं सेलिंग करायचं देखील काम चालू आहे. आणि तेवढ्या वेळामध्ये जर आपल्याकडे पिल्लं आले तेवढ्या प्रमाणामध्ये सगळे पोल्ट्रीतलं आपलं जे सक्सेस झालं तर आपल्याकडे ही पिल्लं इथे राहणार आहे. तर त्यासाठी इथे सेलिंगचा बिझनेस आम्ही चालू केलेला आहे. तुम्ही जर नगर जिल्ह्यातले असाल किंवा शिर्डी साईडचे असाल तर तुम्हाला नक्की इथे पिल्लं मिळण्यास मदत होणार आहे आणि तुम्हाला ऑर्डरनुसार इथे पिल्लं दिली जातील. तर त्यामुळे मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की जवळचे असाल तर शिर्डी साईड म्हणा किंवा श्रीरामपूर, अगदी नेवासा इथूनसुद्धा तुम्ही आमच्या इकडे पिल्लं नेऊ शकता. आणि इथे लोणी आम्हाला अगदी जवळ आहे. लोणी विखे पाटलांची जी लोणी आहे ती अगदी जवळ आहे. प्रवरानगर म्हणू शकता, बाभळेश्वर आहे आम्हाला जवळ. तर ह्या एरियामधल्या आसपास तुम्ही कुणी असाल तर तुम्हाला नक्की सहकार्य इथे मिळणार आहे, पिल्लं देखील मिळणार आहे. पण हे ऑर्डर जशी तुम्हाला ऑर्डर पाहिजे आहे तेवढे तुम्हाला इथे पिल्लं मिळून जाणार आहे. आपण कारण हा बिझनेस करणार आहोत. आता घरची अंडी आहेत आणि गावरान अंडी असल्यामुळे आपण याचाच बिझनेस करणार आहोत. आणि तुम्हाला कोणत्या कोंबडीबद्दल माहिती हवी असेल तर ते मला कमेंट करून नक्की कळवा. कावेरी जात, सोनाली जात, आणखीन बऱ्याच पद्धतीच्या प्रकारच्या ज्या जाती आहे कोंबड्यांच्या, त्यांच्याविषयी जर माहिती हवी असेल तर त्याबद्दल देखील मी ते व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. आता आपल्याकडे भरपूर कमेंट आलेले आहेत आणि एवढ्या कमेंटला एवढे रिप्लाय अजून करायचे आहे. खूप खूप लोकांच्या कमेंट आहेत. तर चला, तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला आणि एजे क्रिएशन यांनी मला नक्की कमेंट करावे की तुम्ही बिझनेस स्टार्ट करणार आहात की नाही, तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मी माझा आता व्हिडिओ इथे संपवणार आहे. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते देखील मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.